MPSC परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या दोन भगिनींचा आमदार देवेंद्र कोठे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असतानाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या सरोजिनी ज्योतिराम भोजने आणि संजीवनी ज्योतिराम भोजने या भगिनींचा सत्कार आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आला. अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीशी सामना करून भोजने भगिनींनी मिळवलेल्या यशाबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, संजीवनी भोजने आणि सरोजिनी भोजने या दोघीही संभाजीराव शिंदे प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी आहेत. याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. आगामी काळामध्ये त्यांना येणाऱ्या अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी मी मोठा भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी राहणार आहे. यावेळी संभाजीराव शिंदे प्रशालेचे प्राचार्य अंबादास चाबुकस्वार, विडी घरकुल विभागाचे प्राचार्य वासुदेव इप्पलपल्ली, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलुरू, विजय घुले, अनिरुद्ध होमकर, गुरु कटके, दादा गांगर्डे, बाळासाहेब गवळी, नारायण बचुटे, शंकर ताकमोगे, संतोष मोरे, प्रशांत बचुटे तसेच गवळी वस्ती येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.